श्री गुरुदेव दत्त. महाशिवरात्रीला या चार राशीवर अपार कृपा होणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे. नोकरीत प्रमोशनची संधी महादेव शुभ करणार आहे. या चार राशीचे महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. महादेवाची पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करण्याचा सर्वोत्तम दिवस महाशिवरात्रीचे व्रत कोणीही करू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला अनेक अद्भुत शुभ योग जुळून येत आहेत. या योगामध्ये केलेले शिवपूजन अधिक पुण्य फलदायी ठरू शकते, असे सांगितले जाते. महाशिवरात्रीला सर्वार्थिक योग, शिवयोग, सिद्धयोग, श्रावण आणि धनिष्ठा नक्षत्राचा शुभ जोडून येत आहे. महाशिवरात्रीला कुंभ राशीमध्ये सूर्य, शनी आणि शुक्र यांचा त्रिग्रही योग तयार होत आहे. महाशिवरात्रीचा एक दिवस आधी नवग्रहाचा राजकुमार बुध मीन राशीत प्रवेश करेल. मीन राशी बुध आणि राहूचा युती योग जुळून येईल. मग मकर राशीत असेल. महाशिवरात्रीच्या महापर्वताच्या दिवशी शिवाजी कोणत्या राशीवर अपार कृपा होणार आहे? आर्थिक आघाडी, शिक्षण, राजकारण, कुटुंब, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात कोणत्या राशीसाठी महाशिवरात्री अतिशय शुभ ठरू शकते? यातील तुमची रास कोणती आहे ते जाणून घेऊया. वैदिक ज्योति ज्योत ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्री उत्सवानंतर शनी आणि बुध ग्रहाची हालचाल होईल. त्याचा परिणाम सर्व राशीवर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होईल. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस सव्वीस बुधवारी दोन हजार पंचवीस रो रोजी साजरी केली जाईल. त्या त्यानंतर एका दिवसानंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी शनी दहन करता आणि त्याचवेळी व्यसनासायकाचा कारक बुध मीन राशीत संक्रमण करतो. या दोन्ही ग्रहांच्या हालचालीनंतर बदलांचा काही राशीवर राशींच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होईल. या भाग्यवान राशी आणि बुध आणि शनी हालचालीमुळे लोकांना मिळणाऱ्या फायद्याचे अचूक माहिती खाली दिलेली आहे. शनी आणि बुध ग्रहाच्या हालचाली, भाग्यवान राशीची यादी. वृषभ रास शनी आणि बुध यांच्या हालचालीत बदल वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरेल. बुध उत्पन्न आणि लाभ घरात भ्रमण करत असल्याने लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या गोचर कुंडलीत दहाव्या घरात शनी दहन करतो. या काळात उत्पन्नाच्या पातळीत मोठी वाढ होऊ शकते. तसेच तुम्ही तुमच्या कामाच्या जीवनात चांगली प्रगती करू शकतात. व्यावसायिकांना वैशिष्ट्य लाभाची अपेक्षा असू शकते आणि वाईट खर्च कमी करणे होण्याची शक्यता आहे. कामाच्या क्षेत्रात नवी संधी उघडतील आणि तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून आत चांगले परिणाम मिळतील.
शेअर बाजार, लॉटरी आणि सट्टेबाजीमध्ये नफा मिळण्याची शक्यता आहे. दोन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनी आणि बुध ग्रहाची हालचाल खूप अनुकूल आहे. तुमच्या राशीनुसार राशीपासून चौथ्या घरात शनी दहन करतो. बुध तुमच्या राशीतून कर्मघरात संक्रमण करेल. यामुळं या घरात बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. या काळात व्यावसायिकांना मोठा नफा मिळू शकतो आणि गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मूळ रहिवाशांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू शकते आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. उच्च शिक्षणात विद्यार्थी यश मिळवतील आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतील. मूळ रहिवासी देशांतर्गत आणि परदेशात प्रवास करू शकतात. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्र प्रलंबित कामे आता पूर्ण होऊ शकतात. आरोग्याच्या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी आणि पूर्ण प्रोत्साहन काम पूर्ण करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम चांगला असणार आहे. तीन. कुंभ राशी. शनी आणि बुध ग्रहाची हालचाल कुंभ राशीच्या लोकांना चांगले परिणाम देईल. लग्नाच्या घरात शनी दहन करतो. तुमच्या गोचर कुंडलीच्या धनस्थानात बुध ग्रहाचे संक्रमण होते. यामुळे गुंतवणूक आणि व्यावसायिक व्यवहारांमधून नफा मिळण्याची शक्यता जास्त आहे. या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो आणि तुमच्या कारकिर्दीबाबत पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरीच्या जीवनात वेळेवर कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि तुम्ही तुमच्या कारकी कारकिर्दीला नवीन उंचीवर नेऊ शकाल. तुमची सर्व प्रलंबित कामे आता पूर्ण होऊ शकतात आणि प्रलंबित पैसे देखील वसूल होऊ शकतात. या संक्रमण काळात तुमचे आरोग्य स्थिर राहील आणि कोणत्याही मोठ्या आरोग्याविषयी चिंता तुम्हाला त्रास देणार नाही. तूळ राशी. तूळ राशीच्या पाचव्या घरात शुभ संयोग तयार होणार आहे. तूळ राशीच्या लोकांना नवीन संधीची प्राप्ती होणार असून प्रेमसंबंधामध्ये ही सुधारणा दिसून येणार आहे.
संबंधही सुधारणा दिसून येणार आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. तर हे होते हे चार राशी ज्या महाशिवरात्रीपासून याचा चार राशींचे नशीब झळकणार आहे. या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम.